अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल Kolhapur च्या बोर्डिंग विभागातील विद्यार्थ्यांनी सीबीएसई प्रादेशिक विज्ञान प्रदर्शन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये दैदिप्यमान यश संपादन केले आहे. विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी स्टेम या थीम अंतर्गत पुणे येथील हडपसरच्या अमनोरा स्कूलमध्ये हे विभागीय विज्ञान प्रदर्शन पार पडले. इयत्ता आठवीतील संस्कृती लामटे आणि विश्वजित शिंदे या बोर्डिंग विभागातील विद्यार्थ्यांनी थर्ड I हा अभिनव प्रोटोटाईप सादर केला. शाश्वत शेती या विषयाअंतर्गत सादर केलेल्या या मॉडेलला कनिष्ठ गटामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झाला. शेतजमिनीवर येणाऱ्या वन्य प्राण्यांचा शोध घेऊन त्यांना मोठ्या आवाजामध्येच्या सिग्नलद्वारे हुसकावून लावणारी ही ए आय आधारित यंत्रणा या विद्यार्थ्यांनी तयार केली होती. ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारी आहे.
या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रख्यात शिक्षणतज्ज्ञ आणि मीडिया कम्युनिकेशन व्यावसायिक डॉक्टर त्रिवेणी गोसावी माथुर यांच्या हस्ते झाले. परीक्षक मंडळातही मान्यवरांचा समावेश होता. महाराष्ट्र, गोवा, दीव आणि दमण येथील एकूण एकशे पंचेचाळीस सीबीएसई शाळांमधील विद्यार्थ्यांनी सात विविध विषयात आपली मॉडेल्स सादर केली. शाश्वत शेती, कचरा व्यवस्थापन, गणितीय मॉडेलिंग, आरोग्य आणि स्वच्छता, जलसंधारण, उदयोन्मुख तंत्रज्ञान, हरित ऊर्जा या विषयांवर विद्यार्थ्यांनी मॉडेल सादर केले. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल या बोर्डिंग विभागाच्या विद्यार्थ्याच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांची निवड आता दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी झाली आहे. या विद्यार्थ्यांना श्री संतोष हिरेमठ व सौ साक्षी चौगुले यांनी मार्गदर्शन केले. शाळेचे चेअरमॅन श्री संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती यांनी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शकांचे अभिनंदन केले व बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉक्टर नवीन महाबळेश्वर, उपप्राचार्य सौ शोभा नवीन तसेच सर्व शिक्षकांचे विद्यार्थ्यांना नवनवीन कौशल्याधारित उपक्रमांमध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल कौतुक केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.